ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाण्यात राहणारी 24 वर्षीय महिला गेल्या मे महिन्यामध्ये पाकिस्तानमध्ये गेली होती आणि ती नुकतीच परतली असल्याची चर्चा आहे. ठाणे पोलिसांना हा प्रकार कळताच त्यांनी तपास सुरू केला आहे. पोलीस त्या महिलेची चौकशी करत आहे. या महिलेने बनावट कागदपत्र आणि बनावट नाव धारण करून पाकिस्तानात प्रवास केल्याचा पोलिसांचा संशय आहे. वर्षभरापूर्वी पाकिस्तानमध्ये राहणारी सीमा हैदर आपल्या 4 मुलांसह नेपाळमार्गे भारतातील ग्रेटर नोएडा येथे आल्याची जोरदार चर्चा रंगली होती. हे प्रकरण न्यायालयापर्यंत गेलं होतं. त्यापाठोपाठ राजस्थानच्या अलवर जिल्ह्यातील भिवडी येथून अंजू नावाची विवाहित महिला पाकिस्तानात गेल्याचंही समोर आलं होतं. पाकिस्तानात राहणाऱ्या प्रियकराला ती भेटण्यासाठी गेली होती. तिने तिथे जाऊन त्याच्यासोबत लग्न देखील केलं. या पार्श्वभूमीवर ठाण्यातील एक महिला पाकिस्तानामध्ये जाऊन आल्याचं सांगण्यात येत आहे. या संशयित महिलेचं नाव नगमा असून ती आपल्या मुलासह पाकिस्तानात गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली. नगमा नुकतीच पाकिस्तानातून मुंबईमध्ये परतली आहे. बनावट कागदपत्रांच्या आधारे नगमा पाकिस्तानात गेली असावी असा पोलिसांचा कयास असल्याने बनावट कागदपत्रांचा वापर करून नगमाला पासपोर्ट आणि व्हिसा मिळवण्यात मदत करणाऱ्या व्यक्तीचा देखील पोलीस शोध घेत आहेत.
या प्रकरणामध्ये पोलीस स्टेशन वर्तकनगर येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून त्या अनुषंगानं सर्व स्तरावर पोलीस अधिकचा तपास करत आहे.
सर, ते डॉक्युमेंट जे आहेत, आधार कार्ड असेल किंवा पासपोर्ट, पॅन कार्ड, हे तिने कुठून बनवलं? कारण की अशी माहिती मिळते की एका एजंटच्या थ्रू तिने बनवलं आणि ती पाकिस्तानमध्ये गेली आणि पाकिस्तानमधून तिला पुन्हा विजा नव्हते भेटत म्हणून ती इंडियामध्ये आली.
त्या अनुषंगानं सविस्तर तपास वर्तकनगर पोलीस करत आहे.
रिक्षा चालकांना शिस्त लावण्यासाठी ठाणे प्रादेशिक परिवहन विभाग आणि वाहतूक पोलीस रस्त्यावर उतरल्याने प्रवाशांना सुखद धक्का बसला आहे. बेशिस्त रिक्षाचालकांना चाप बसला आहे. प्रवासी सांगेल तिथे भाडे घेऊन जाणं रिक्षाचालकांना बंधनकारक असतं. भाडे नाकारल्यास कडक कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त डॉक्टर विनयकुमार राठोड यांनी दिला.
आमदार निरंजन डावखरे यांनी बेशिस्त रिक्षाचालकांच्या विरोधात कारवाई करण्याची मागणी केली होती. त्यानुसार प्रादेशिक परिवहन अधिकारी, वाहतूक विभाग, पोलीस अधिकारी आणि रिक्षाचालक युनियनच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन प्रवाशांच्या हिताची नियमावली तयार करण्यात आली आहे. त्याचं पालन रिक्षाचालकांनी करावं असं या निमित्ताने सांगण्यात येत आहे. गेल्या काही दिवसांपासून मुंबई नाशिक हायवे म्हणजे जीव अक्षरशः मेटाकुटीला येतो. या रस्त्यावरनं प्रवास करणं म्हणजे नको असं आता वाहन चालकांचं म्हणणं आहे. रस्त्यावर ठिकठिकाणी पडलेले खड्डे, ठिकठिकाणी सुरू असलेलं काम, अनेक ठिकाणी येत असलेले डायव्हर्जन्स यामुळे या रस्त्यावर अतिशय संथ गतीने वाहतूक होते. एरवी जिथे 2.5 ते 3 तासामध्ये नाशिकला पोहोचता येत असे, आता नाशिकला पोहोचण्यासाठी 6-7 तास देखील लागून जातात. याच्या विरोधात नुकतंच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने टोलबंद आंदोलन नाशिकमध्ये करण्यात आलं. या पार्श्वभूमीवर मुंबई नाशिक मुंबई महामार्गाचा सुरू असलेल्या कामाचा आढावा सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे यांनी आज सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयातील समिती सभागृहात घेतला. प्रमाणे या ठिकाणचे खड्डे ताबडतोब बुजवावे, त्याचप्रमाणे या रस्त्याचं काम लवकरात लवकर संपवावं असे आदेश देखील त्यांनी दिले.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ठाण्यातल्या पठ्ठ्या म्हणून आपल्या भाषणात ज्यांचा वारंवार उल्लेख केला त्या आमदार जितेंद्र आव्हाड यांना ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मोठा धक्का दिला आहे. आव्हाड यांचे खंदे समर्थक मानल्या जाणाऱ्या तब्बल 8 माजी नगरसेवकांनी अजितदादा पवार यांचं नेतृत्व मान्य करत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मंगळवारी जाहीर प्रवेश केला. कळव्यातील माजी विरोधी पक्षनेते श्री प्रकाश बर्डे, माजी नगरसेविका रीटा यादव, माजी परिवहन समिती सदस्य तकी चेवलकर, समाजसेवक राजनाथ यादव, मुंब्र्यातील माजी नगरसेविका रुपाली गोटे, नगरसेविका आश्रीन राऊत, समाजसेवक इब्राहिम राऊत, नगरसेवक शेख जाफर नोमानी, नगरसेविका हफिजा नाईक, समाजसेविका नेहा नाईक, समाजसेवक कफिल शेख, नगरसेविका अन्सारी साजिया परवीन, सरफराज, समाजसेवक राजू अन्सारी, अजित शेख, अजित समाजसेवक हसीना अब्दुल यांच्यासह अनेक आजी माजी कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीचं घड्याळ हातामध्ये बांधलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबईतील देवगिरी निवासस्थानी हा प्रवेशाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळेस प्रदेश प्रवक्ते श्री आनंद परांजपे, प्रदेश सरचिटणीस अल्पसंख्याक निरीक्षक नजीब मुल्ला आदी उपस्थित होते. रोटरी क्लब ऑफ ठाणे सेंट्रलच्या वतीने काल ठाणे शहरातील NKT सभागृहामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. रोटरी क्लबच्या कार्यकर्त्यांनी तसंच NKT महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभाग घेऊन हे रक्तदान शिबिर यशस्वी केलं. गेल्या काही दिवसांपासून रक्ताचा सातत्याने तुटवडा आहे आणि त्यामुळे रक्तदान शिबिरं घेऊन सामाजिक संस्थांनी हा तुटवडा भरून काढावा अशा प्रकारचं आवाहन वारंवार आरोग्य विभागाच्या वतीने करण्यात येत होतं. त्या अनुषंगाने रोटरी क्लब ऑफ ठाणे सेंट्रलच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाला समाजरत्न श्री नानजीभाई ठक्कर ठाणावाला हे उपस्थित होते. रोटरी क्लबच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या रक्तदान शिबिरात रोटरीच्या कार्यकर्त्यांनी त्याचप्रमाणे शाळकरी विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. श्री नानजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. रक्तदान हे करोडो रुपये दान करण्यापेक्षाही अतिशय श्रेष्ठ दान आहे. एका रक्तदात्यामुळे अनेक रुग्णांचे प्राण वाचू शकतात, याकडे श्री नानजीभाई ठक्कर ठाणावाला यांनी सगळ्यांचंच लक्ष वेधलं. यावेळेस रोटरी क्लब ऑफ ठाणे सेंट्रलच्या अध्यक्षा स्वाती येरी, डॉक्टर कलाश्री डोळे, माधवी डोळे, स्वाती निंबाळकर, शीतल थोरात आणि डॉक्टर अविनाश पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
तो जितना रक्त दिया उतना अपो आप बढ़ जाता है और वो रक्त ज़्यादा है हमारे पास तो भी 48 घंटे के बाद निकल भी जाता है। तो रक्त देने में बहुत बड़ा फायदा है। और बड़ा फायदा क्या, हमारे लड़के को पूछा, वो बोले हमको पुण्य मिलता है। पुण्य इतना बड़ा मिलता है, 1 करोड़ रुपया दान दिया तो नहीं मिलता, उतना एक रक्तदान से मिलता है। क्यों? कि सामने जिसको जरूरत है उसको रक्त मिल गया, उसका जान बच जाता है। तो रक्तदान का बहुत बड़ा फायदा है।
तर यावर्षी आम्ही आत्ताच्या ह्या जुलैमध्ये आणि प्रत्येक येणाऱ्या महिन्यामध्ये आम्ही डिस्ट्रिक्ट प्रोजेक्टमध्ये आमचं अन्नदान म्हणून आम्हाला एक दिलेलं आहे, ते आम्ही करतोय. तसंच गुड टच बॅड टच हे सुद्धा एक आम्ही शाळांमध्ये मुलांना जाऊन आम्ही जागरूकता कशी असते ती शिकवतोय. त्याचप्रमाणे मेगा प्रोजेक्ट सुद्धा आमच्याकडे आम्ही करत आहोत. मग ते चेक डॅम्स आहेत, कुठल्या स्कूल्स रिपेअर्स वगैरे करायचे असतील ते आहे. त्याच्यानंतर कॅन्सर सर्वायकल वॅक्सिनेशनचं सुद्धा आम्ही उपक्रम करत आहोत.
Rotary club of Thane central त्यांच्या माध्यमातून हा उपक्रम या क्लबनी इथे केलेला आहे आणि त्यांनी अतिशय सुयोग्य ठिकाण निवडले की जेणेकरून विद्यार्थ्यांना रक्तदानाचं आणि त्याद्वारे काही समाजाला देण्याचं ज्या एक संदेश मिळेल तो त्यांच्या सोबत आयुष्यभर राहील.
बहुत ही अच्छा एक्सपीरियंस था, अच्छे लोग थे, हॉस्पिटलिटी बहुत अच्छी थी, कॉलेज भी अच्छा है, खून देके बहुत ही अच्छा लगा.
मैंने अभी ब्लड डोनेट किया और मुझे बहुत अच्छा लगा ब्लड डोनेट करके और ये मेरे फ्रेंड्स है, इन्होंने भी किया और मेरा मानना है कि सबको ब्लड डोनेट करना चाहिए. इससे सबको हेल्प भी मिलेगी और अपनी फैमिली को भी हेल्प मिल सकती है.
पहिल्यांदाच दिलं, पण एवढं काय वाटलं नाही, काय असं वाटलं नाही बेहोश वगैरे होईल. मजा आली खूप देऊन.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Kond stadium, shop number 16, Khardan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.